तो झारीतील शुक्राचार्य कोण? पोलीस तपासात तरी समोर येणार काय? पंढरपूर तहसील आवारात राहून अनेक कारनामे करणारा अवलिया अनेक दिवसापासून कार्यरत आहे. कोर्टी येथील जमिनीच्या परवानगीसाठी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या नावे बोगस आदेश बनवण्यात आला. सहदुय्यम निबंधक लिमसडे यांनी हा बोगस दस्तही नोंदवला, परंतु मंडळ अधिकाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघड झाला. प्रांताधिकाऱ्यांनी याबाबत गुन्हा दाखल करण्याचे आदेश निबंधक लिमसडे यांना दिले आणि लिमसडे यांनी याबाबतचा गुन्हा शहर पोलीस ठाण्यात नोंदवला. शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्यात जमीन देणार, घेणार आणि ओळख देणार यांच्यावर आरोपपत्र दाखल करण्यात आले, परंतु बोगस आदेश कुणी काढला हा मोठा प्रश्न अनुत्तरितच राहिलाय. सहदुय्यम निबंधक वर्ग 2 कार्यालयात यासारखे अनेक बोगस दस्त यापूर्वीही नोंदवले गेले. गुंठेवारी रद्द झाल्यापासून या प्रकारचे आदेश काढून दस्त नोंदवण्यात आले. या सर्वच बोगस दस्तांची चौकशी होणार काय? उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांच्या नावे बोगस आदेश काढून नागरिकांना गंडवणारा हा झारीतील शुक्राचार्य कोण हे नागरिकांसमोर येणं गरजेचं आहे. बोगस दस्तऐवज बनवून वापरात आणणं यासाठी कायद्यात वेगळ्या कलमाची तरतूद आहे, परंतु असं एकही कलम सदर गुन्ह्यातील आरोपींना लावण्यात आलं नाही. बरे, पोलीस तपास झाल्यास बोगस आदेश काढणारा बाहेर येईल अशी खात्री बाळगण्यास हरकत नाही, परंतु सहदुय्यम निबंधकांकडून आरोपींना सवलत देण्यात आली आहे का? या झारीतील शुक्राचार्याला वाचवण्याचा आटापिटा अधिकाऱ्यांकडून झालाय का, अशी चर्चा पंढरपूर तालुक्यातील नागरिकांमधून होऊ लागली. पोलीस काय म्हणतात? सहदुय्यम निबंधक यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. हा दिवाणी मॅटर असल्यामुळे त्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणेच गुन्हा दाखल केलाय असं ठाणे आमदार यांनी सांगितलं. यावरून या प्रकरणात काहीतरी पाणी मुरल्याचं पटतंय. कोर्टी येथील बेकायदेशीर जमीन व्यवहार झाला, यामध्ये बोगस आदेश बनवण्यात आल्याची खात्री पटली. यामुळे असे बोगस आदेश बनवणारा झारीतील शुक्राचार्य बाहेर येणार अशी खात्री वाटत असतानाच या शुक्राचार्याचं नाव या गुन्ह्यात आलंच नाही. पोलीस तपासात तरी हा शुक्राचार्य नागरिकांसमोर येणार काय अशी चर्चा नागरिकांमधून होऊ लागली आहे.